नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता पाहतोय आपण की अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेच. आज त्यांचा उपोषणाचा सातवा दिवस आहे. अत्यंत प्रकृती त्यांची खालावत चालली आहे. काल त्यांनी अं, समाजाच्या आग्रहास अं, त्यांनी उपचारास सुरुवात केली होती, परंतु त्यांनी सु- पाणी सुद्धा घेतलं होतं. परंतु आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये का- कालपासून पडसाद उमटायला लागलेत, रस्ता रोको होतोय, जाळपोळ अं, सुद्धा व्हायला लागली. त्या ठिकाणी अं, प्रत्येक जण रस्ता अडवतोय. तसंच नेकनूरमध्ये सुद्धा आपण पाहतो की या ठिकाणी जे काही नेकनूर अं, नेकनूरचे सकल मराठा समाजाचे काही बांधव आहेत, त्यांनी सध्या रस्ता रोको केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा प्रकारचं त्यांचं किती वेळ रस्ता रोको राहणार आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की अं, पोलीस बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात अं, आपण पाहतो की बंदोबस्त सुद्धा आहे त्यांचा. अं, सकाळपासूनच या ठिकाणी मा- जे काही सकल मराठा समाज नेकनूरचे बांधव आहेत अं, रस्ता रोकोसाठी अं, बसलेले आहेत. आपण काही मराठा समाजाच्या बांधवांशी अ, विचारणार आहोत नेमकं किती वेळ हा रस्ता रोको चालणार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल, हा रस्ता रोको सकाळपासून सुरू आहे, कशा प्रकारचा सुरू आहे?
आज दहाला आम्ही इथे बसलेलो आहे. काल जरांगे पाटलाची प्रकृती जास्त खालावल्यामुळं शासन दखल न घे घ्या शासनाने न दखल घेतल्यामुळं आम्ही हा निर्णय, हा पाऊल उचललेला आहे. शासनाने जर याच्या पुढं जर नाहीच दखल घेतली तर अजून तीव्र आंदोलन करण्याचे शासनाला आमचा इशारा देण्यासाठी हा रस्ता रोको आहे. आणि काल लोकांच्या खातीर, समाजाच्या खातीर त्यांनी उपचार घेतला. सगळ्या लोकांनी त्यांना विनंती केली म्हणून कालचा उपचार चालू केला आहे त्यांच्यावर आणि त्यांची बरोबर जास्तीत जास्त प्रकृती खालावत चालली. शासनाने गेल्या हप्त्यातलीच डेडलाईन दिली होती की आम्ही अधिवेशन लावू, आता परत वीस तारीख दिली त्यांनी. शासन असं पुढल्या पुढं ढकलीत चाललंय, वरल्यावर ढकलीत चाललंय आणि एखाद्या वेळेस आचारसंहिता लागायची शक्यता आहे. आचारसंहिता लागल्याच्या नंतर शासन पुन्हा काय म्हणणार, आचारसंहिता लागली. त्याच्यामुळं आम्ही जर यांनी वीस तारखेपर्यंत जर नाही अधिवेशन लावलं तर आम्ही रस्ता रोको तर आज केलाय, पण ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आंदोलन करू, जाळपोळ करू, जे काय करणं होईल ते करू, जेल भरून आंदोलन आंदोलन करू. ही सगळ्या मराठा समाजाची मानसिकता झालेली.
नेमकं काय सांगाल, हा रस्ता रोको किती वेळ चालेल?
हा एक तासभर, एक ते दोन तास रस्ता रोको चालेल आणि बेमुदत जर जरांगे पाटलांची तब्येत जर अजून खालावली तर याच्या पलीकडे अधिक अनेक तीव्र असे आंदोलन करू आणि रस्ता रोको शांततेत व्हायला काही तीव्र नाही आहे.
स्वामी विवेकानंद अभ्यसिका यांच्याकडून.
नेमकं काय सांगाल, अं, आता या ठिकाणी रस्ता रोको सुरू आहे, साधारणतः हा रस्ता रोको किती वेळ चालेल आणि कोण आल्याच्या नंतर समाप्त होईल?
हा रस्ता रोको अ, बेमुदतच असणार आहे आता आणि काय सांग नक्की सांगता येत नाही किती वेळ चालेल तर.
कोण आल्याच्या नंतर हा रस्ता रोको आपण समाप्त करणार?
आता आल्या अ- अ- अशी त्यांना तर विनंती केलेली, तहसीलदार सर किंवा आपले ए पी आय येत येतच आहेत, पण जर का कोणी अधिकारी नाही आला तर आम्ही बी सांगू शकत नाहीत की हा रस्ता रोको किती वेळ चालेल.
नेमकं कशा प्रकारचा अं, काय सांगाल, नेमकं कशा प्रकारचं आंदोलन आहे?
ते माननीय जरांगे पाटलांनी गेल्या सहा दिवसापासून जे उपोषण चालू आहे ना, आज सातवा दिवस आहे. त्यांनी अन्न पाणी सगळं त्यागलंय आणि सर्व संत महंताच्या यांनी थोडंफार आता कशी तरी तब्येत व्यवस्थित झाली आहे. त्यांची तब्येत व्यवस्थित झाल्यापासून हे जरा सुरळीत चालू आहे. जे समन्वयक आहे येऊन भेटून गेले त्यांना, परंतु हे जे मराठा समाजाची मागणी आहे की सगळे सोयरे, जो मेन मुद्दा आहे की काही गावात नोंदी सापडत नाहीत आणि सगळे सोयरे जर लागू झालं तर सर्वांना आरक्षणाचा फायदा होईल, त्याच्यासाठी करण्यात आलेला आहे. आणि जर यापुढे अजून आणखी तीव्र पद्धतीने आम्ही रस्ता रोको करू.
नेमकं सरकारला नेमकं या- याच्या माध्यमातून कोणता इशारा असेल?
जो सरकारने सत्तावीस तारखेला सगळे सोयऱ्यांचा आदेश काढला होता त्याला कायद्यात रूपांतर करण्यात यावं विनंती आहे. नसता जरांगे पाटलांना आपण जे उपोषणाला बसण्याची वेळ आणली आणि त्यांची प्रकृती बिघडली, त्यात जर काही कमी जास्त झालं तर हा तमाम महाराष्ट्रातील मराठा समाज गप्प बसणार नाही. हे सरकारसाठी धोक्याचा इशारा असेल. तेव्हा सरकारने व सत्ताधारी विरोधी सर्व काही जे आमदार आहेत ते त्यांनी या सगळे सोयऱ्या या विधेयकाला पाठिंबा देऊन बहुमताने पास करावं व कायद्यात रूपांतर करावं, ही सरकारला इशारा आहे.
आपण एक मुस्लिम बांधव आहे, आपण सुद्धा यामध्ये सहभागी झालात, नेमके काय भावना आहे?
हमारे जरांगे पाटिल आगे बढ़ो और हम उनके साथ है, बस इतना बोलता हूँ.
अं, नेमकं काय सांगाल, अं, नेमके कोणत्या भावना आहेत आज?
आज जे जरांगे पाटलांच्या उपोषणाची दखल घेतली जात नाही, त्याच्यातून मराठा समाजामध्ये जी चीड निर्माण झालेली आहे, त्याच्या जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी जे मराठा समाज आज जे रस्त्यावर बसलेले, आता या दोन तीन दिवसानंतर शेतातली सारी कामं आटपून घेऊन आणि एकदा मुंबईला जायचं ठरवलं तर आता बेमुदत मुंबई बंद करण्यात येईल, एवढं सांगतो तुम्हाला.
आता पाहतोय की आपण मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चालली, त्यांनी अं, समाजाच्या खातीर काल सुद्धा उपचारास सुरुवात केली होती. आता सध्याची काय परिस्थिती काय आहे?
आता जे जरांगे पाटलाचे थोडं सर्व साधू संतांच्या म्हणण्यानुसार जरांगे पाटलांनी सलाईनला प्रतिसाद दिलेला आहे.
पण प्रतिसाद दिला म्हणून असे ह्याच्यावर थांबणार नाहीत. जर सरकारने ह्याच्यावर जर निर्णय नाही घेतला त्यापेक्षाही आता आंदोलन कडक करण्यात येईल, पुढे सांगतो मी.
नेमकं यामधून इशारा कोणता असेल?
त्यामधून सरकारला एवढाच विचार आहे की जे हैदराबाद गॅजेट असून अगं सरसकट आणि सगळे सोयरे हे जे तुम्ही प्रस्ताव ह्याच्यात विधानसभेमध्ये पारित करणार होतात, किती दिवस झालं प्रत्येक वेळेस हे करायचं. आता म्हणजे उद्याच्याला लोकसभेची आचारसंहिता लागल्यानंतर तुम्ही हे करता का, हे बोलवता का? त्यांचं
या आपण पाहतो की स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असतील, जे काही विधानसभा आमदार असतील ते सुद्धा याकडे दुर्लक्ष करतायत, याबद्दल आपली भावना काय?
हे आता दुर्लक्ष करतेत का आवाज उठवतेत हे विधानसभेत अधिवेशन घेतल्यानंतर समजन. जर विरोध केला आणि ह्याच्यावर जर आवाज नाही उठवल्यावर मग त्यांचं
अद्यापपर्यंत या लोकप्रतिनिधीने अद्यापपर्यंत लक्ष दिलं नाही. जे काही केज विधानसभाचे आमदार असतील नमिताताई मुंदडा यांनी सुद्धा अजून मराठा आरक्षणाविषयी कोणती ठोस भूमिका घेतली नाही, याबद्दल आपली भूमिका काय?
त्या ज्या ज्या विधानसभेच्या आमदारांनी ह्याच्यावर जी भूमिका घेतली नाही त्याच्यानंतर आहेच ना आले त्यांचं बी आता पुन्हा गावात फिरावं लागणारच नाही त्यांना. आता हे लोकसभा झाल्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे ना, येते ना गावातच, त्यांना बी गपच बसून लावत ना कुणी बी असून. सारे आमदाराला फरमान पाठवलेलं आहे की मराठा समाजाच्या भावना तुम्ही विधानसभेमध्ये मांडा, नाही तर पुन्हा गंभीर परिणाम होते. आता तरी गाव बंदी, पुन्हा तर ह्याला बी येऊन देणार नाहीत मतदानाला बी गावात.
किती वेळ हा रास्ता रोको चालणार आहे?
ते दोन घंटे चालेल रस्ता रोको.
कोण आल्याच्या नंतर समाप्त होईल?
सरकारच्या ह्याच्यानुसार जो लोक हे सरकारी अधिकारी आल्यानंतर जे निवेदन स्वीकारायला येतील त्या टायमाला हेतून हे होत सापडत नाही. कुठं गायब केली का काय झाली की काय अचानक वस हे नेकनूर नगरी बसलेली नाही, हे पिढ्याने पिढ्या हे नेकनूर हिथं आहे आणि ह्यांची जी नोंद आहे ते तिच्या कासरानुसार बी नेकनूरची नोंद सापडा नाही. तर ह्याच्या एक निवेदन द्यायचं, ह्याच्यावर दुर्लक्ष करते सर्व अधिकारी.
धन्यवाद. आपण पाहतो की या ठिकाणी मराठा समाजाचे काही बांधव आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळते. स्थानिक लोकप्रतिनिधी सध्या याकडे दुर्लक्ष केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की या ठिकाणी मराठा बांधव सकाळपासूनच उपोषणाला आंदोलनाला बसलेत, रास्ता रोको करतायत. नेमकं पुढची भूमिका काय घेणार हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. सकाळपासूनच या ठिकाणी मराठा बांधव बसले, साधारणतः एक किलोमीटर आसपास ट्रॅफिक जाम झालेले, रास्ता रोको करतायत, आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतंय. कारण की त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली आपल्याला पाहायला मिळते. रात्री त्यांची त्यांच्या समाजाच्या खातर त्यांनी जे काही पाणी घेण्यास, उपचार घेण्यास सुरुवात केलेली आहे.
हम सब.